मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ युट्यूब चॅनल. आताच मनोजदादा जरांगे यांच्यासोबत अभ्यासकांची जी चर्चा झालेली आहे त्याच अनुषंगाने आपण आज बोलतोय ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ, अभ्यासक, लेखक श्रीमंत कोकाटे. नमस्कार सर.
आता जी आरक्षणाच्या संदर्भानं माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा झाली त्याबद्दल स्वतः मनोज दादा विस्ताराने बोलतील, परंतु मी माझं मत या ठिकाणी मांडतोय की संविधानातील कलम क्रमांक 340 नुसार असं म्हटलंय की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागास आहेत त्यांना आरक्षण. जस्टिस गायकवाड आयोग हा मराठा आरक्षणासाठीचा महत्वाचा आयोग, म्हणजे सराफ आयोग, बापट आयोग, त्यानंतर राणे आयोग आणि यानंतर आलेला जस्टिस गायकवाड आयोग. गायकवाड आयोगानं मराठा समाजात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध केलेलं आहे. म्हणजे आरक्षणाचे जे निकष आहेत तर ते सर्व निकष मराठा समाज पूर्ण करतो. त्यामुळे आरक्षण हा मराठा समाजाचा संविधानिक अधिकार आहे, ते मिळायला हवे. अडचण फक्त राजकीय इच्छाशक्तीची आहे.
सर,
राजकीय इच्छाशक्ती जर का असेल तर निश्चितपणे हा प्रश्न सुटेल.
आज शेवटी राजकीय इच्छाशक्तीचाच प्रश्न आहे. सातत्याने गेली 40 वर्ष आपण याच्यावरती संघर्ष करताना ओबीसी मध्ये मराठे हे पात्र आहेत, परंतु कुणबी नोंदी मिळाल्यानंतर सुद्धा कुणबी आणि मराठा एकच आहे अशा पद्धतीचा GR काढा असं आपण मनोजदादा जरांगे पाटील सांगतायत. याविषयी टेक्निकली अडचणी अशा आहेत की वर्णव्यवस्थेमध्ये मराठा समाज हा उच्चवर्णीय आणि कुणबी हा वैश्य किंवा शेती करणारा अशा पद्धतीची एक मांडणी विरोधक करत आहेत. मग त्या त्या व्यक्तींना संविधानिक लोकशाहीमध्ये आज वस्तुस्थिती अशी आहे की वर्णव्यवस्था राहिलेली नाही व्यवहारामध्ये संपूर्ण संविधानिक व्यवस्था आहे. मग ह्या विषयाकडे बघताना त्यांनी तो जी वर्णव्यवस्थेची उतरण आहे त्याची मांडणी ते लोक का करतायत?
हे पहा, मी काय म्हणतोय किंवा तुम्ही काय म्हणता किंवा प्रेस व्यक्ती काय म्हणतो याला महत्व नाही. कागदपत्र काय म्हणतात ते महत्वाचं. 13व्या शतकामध्ये लिहिल्या गेलेला लीळाचरित्र मराठीतला आद्य चरित्र ग्रंथ आहे, माहीन भट्टांनी लिहिलेला, आणि जो चक्रधराचे चरित्र आहे त्यामध्ये मराठा समाजाचा उल्लेख आहे, कुणबी सापडतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, बरे झालो देवा कुणबी केलो, नाही तर दंबेच असतो मेलो. तुकारामांच्या गाथेमध्ये स्पष्ट उल्लेख कुणबी म्हणून येतो. आज देवचे मोरे हे मराठा म्हणून लावतात, जे मूळचे कुणबी आहेत. अशा अनेक नोंदी आहेत. त्या आंबेगाव तालुक्यामध्ये दोन भावाच्या जुन्या नोंदी सापडल्या. त्या एका भावाची नोंद आहे मराठा आणि एका भावाची कुणबी. जामखेड तालुक्यामध्ये बहीण भावाची नोंद सापडली जुनी, त्यामध्ये एकाच नोंद कुणबी, एकाची नोंद मराठा. म्हणजे आजचा मराठा मूळचा कुणबी आहे. कुणबी आणि मराठी वेगळे नाही. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल की मराठा उच्चवर्णीय वगैरे, त्यांनी जरा नीट ग्रंथ वाचावेत, अभ्यास करावा. महात्मा ज्योतिराव फुले यांचा गुलामगिरी ग्रंथ काय म्हणतो? मराठा म्हणजे कोण? कुणबी, माळी, मातंग, महार, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, रामोशी, आगरी आदी मिळून मराठा. सगळ्या समुदायाला मराठा म्हटलंय आणि आजचा मराठा मूळचा कुणबी आहे.
निश्चितपणे मराठा ही वृत्तीच आहे आणि सर्वसमावेशक मराठा अशा पद्धतीची आपण मांडणी केलेली आहे. आज टेक्निकल संविधानिक लोकशाहीमध्ये राज्य मागासवर्गीय जे आहे त्याच्या बाबतीत आपण सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. दुसरीकडे कांचनताई कोठावळे यांच्या नोंदी सुद्धा स्पष्टपणे सांगतात की एकच व्यक्ती कुणबी आणि मराठा म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहेत. मग इथं राज्य मागासवर्गीय असो किंवा राज्य शासन असो किंवा न्यायालय असो, हे कन्सिडर का करत नाहीत?
राजकीय इच्छाशक्तीचा अभाव.
एकच एकमेव कारण त्याच्या पाठीमागे राजकीय
हो, सगळे पुरावे भक्कम आहेत. राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे मराठा समाज आरक्षण थांबलेलं आहे. राजकीय इच्छाशक्ती प्रबळ असेल तर हा प्रश्न सुटेल.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोलात आणि ह्या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याकरता दिशादर्शक वक्तव्य केलं त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आताच मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी काही अभ्यासकांनी चर्चा केलेली आहे, त्यापैकीच एक ॲडव्होकेट श्रीरंग लाळे आपल्यासोबत बोलत आहेत. नमस्कार सर.
मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत आता चर्चा झाली आहे. गॅजेटच्या संदर्भामध्ये आम्ही काय महत्वाची माहिती जी दादांना माहित होती किंवा काय जी नव्हती ती पण दादांशी चर्चा झाली आहे. मनोज दादा जो निर्णय घेतील तो सगळ्या बांधवांना मान्य असणार आहे. मनोज दादांचा शब्द अंतिम असणार आहे. मनोज दादा जो निर्णय घेतील त्या मनोज दादा निर्णयाच्या पाठीमागे आम्ही उभे.
धन्यवाद.